MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेमध्ये 65 किलो वजनी गटामध्ये भारतामध्ये मान तालुक्यातील दिवड गावच्या युवा कुस्तीपटू ओंकार काटकरने रौप्य पदक मिळवून दिले आहे. काटकपणा आणि कौशल्याच्या जोरावर त्याने या स्पर्धेमध्ये आपली छाप पाडली, कारण अंतिम फेरीपर्यंतच्या प्रवासात त्याच्यासमोर आव्हान होतं ते तगडा प्रतिस्पर्धी रशिया पैलवानाचे आणि तेही विजेतेपदाचा प्रमुख दावेदार असणाऱ्या यांचं. पण या रशियाच्या पैलवानाचा पराभव करत त्याने स्पर्धेमध्ये खळबळ उडवून दिली. सोमवार दिनांक 24 जून रोजी झालेल्या आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारत देशाच्या दृष्टीने आनंददायक घटना घडली आहे. सातारा जिल्ह्यातील आणि मान तालुक्यातील दिवड गावचा एक अस्सल पैलवान ओंकार काटकर याने आशियाई अजिंक्य कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला रौप्य पदक मिळवून दिले आहे. पहिल्याच प्रयत्नात उत्तुंग यश प्राप्त करणारा मान तालुक्यातला पहिलाच पैलवान ओंकार हा कुस्तीपटू ठरला आहे. पैलवान ओंकार काटकरच्या यशाबद्दल संपूर्ण कुस्ती शौकीन, दिवड गावाचे ग्रामस्थ, पैलवान, वस्ताद मंडळी, कुस्ती कोच आणि जाणता राजा कुस्ती केंद्राचे अध्यक्ष संदीप अण्णा भोंडवे यांनी अभिनंदन केले आणि पैलवान ओंकारच्या पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. 65 किलो वजनी गटामध्ये अनेक वेळा भारतीय संघाचं वर्चस्व कायम राहील आहे आणि इतर वजनी गटातही भारतीय मल्लांची कामगिरी चांगली झाली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.